हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? आमचं तर काय नाही जेवण झालं, करायचं आहे आम्हाला जेवण. तर जेवायला तर काय आहे तुम्हाला सांगते का, तर गहू हे आणून ठेवलेलं आहे, तर गहू ज्वारीचं दळण करायचं आहे. कारण की तिकडे पिंकीच्या डिलिव्हरीला गेल्यामुळं तुम्हाला सांगते दळण दुळण काय केलेलं नव्हतं ना. आता हे असं हातपाय होत्यात साबणाने. थंडीच्या दिवसात साबण लावलं की असं होतं, पांढरं पांढरं पडते, पडू दे बरोबर तिकडं काय करावं. पीठ नाही दळण आणायचे ते दळून सकाळपासून हे चाललंय. नवऱ्यानं बाजार आणून ठेवलेला घरात मेथीची भाजी ही नीट केली. अजून तुम्हाला सांगते कांद्याची पात आहे, कांद्याची पात लय भारी होते. मटकीच्या डाळ टाकून एकदम चमचमीत आणि झणझणीत बनवते. तुम्हाला दाखवते की मी त्याची रेसिपी पण दाखवेन, केले पण दाखवेन. खायला एकच नंबर लागते कांद्याची पात. कोणाकोणाला आवडते आपल्याला घ्या फ्रीजमधली कांद्याची पात खायला भातावर. तर भात केलाय मी आता मस्तपैकी असा. आणि आहे काय बाय वाटाण्याचं कालवण आहे, तिकडं आणलंय सासूकडं. कांद्याची पात, कांद्याची पात करते. ह्याला कांदा नव्हतं काय, नुसती पातच आणली का?
एकच कांदा होता. पात आणले पान.
होय ना, पात आणलेले काढून रानात आणलेले, कोणी आत्यानं आणलेले आहे का काय? चला या जेवायला. घरात भावा बहिणींना ही माती उशी शेजारी असले, दारू दुरं उघडे असतील, त्यात संसूद होऊन गेला, जत्रा कत्रा होऊन गेली, चार दोन पाहुणे रावळे आले असतील. घर सारखं उघडं तर तुम्हाला सांगते मैदाळे माती पडले झाली होती घरात, मैदाळे.
देव झाली तुम्ही देव
सकाळपासून मग तीच माझा राडा चालू आहे घरात काढायचा.
उसाची घाण सगळी तेच राडा.
सकाळपासून माझा तीच राडा चालू होता, काढून राडा काढला. भाजी ही नीट केली त्या जाबाळ झोपीचे असं वाटतंय की झोपावं जरा, आळस आल्यावानी झाले. पण आता आळस आणून झोपून काय जमणार नाही मला.
कामात बरीच राहिली ती भावा बहिणी अजून
अजून दळलं का नीट करायचं ती.
कामात भरपूर पडली ती राहिली ती.
तुमच्या दाजीला टेन्शन येतं कामाचं. मला म्हणतात की काम कर पटापटा आणि मग झोपा. बरोबर आहे त्यांचं बी.
मग काय काम कोण करायचं, पटापट जायचं बरं वाटतं.
तुम्ही केलं मग काय फरक पडेल का
मी तर करतोयच मला, पण आता कसं व्हायचं वरकडे पाहिलं फार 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 फार.
बाया काय? अहो मी जवळ तिकडे आहे जवळ तुमचं दाजी काम धंद्याला सुद्धा गेलं नाही तर भावा बहिण काय सांगायचं, तर असल्या तरी बळाच्या नेटावर कामाला लावते, पण काय काम नाही धंदा नाही काय.
काय तब्येत नव्हती माझी बरोबर भावा बहिणी, अशी जरा नॉर्मल जरा चक्कर येत होती, वाईस कमी आली जरा गोळ्या दवाखान्यात गेल्यापासून.
त्यांना मी म्हणलं होतं आल्यावर, म्हणलं सलाईन लावू, लावायची का म्हणलं सलाईन, नको म्हणलं. का लावायची का सरकार दवाखान्यात?
नाही दिलं डॉक्टर आता गोळ्या मला, डॉक्टर म्हणजे आता गोळ्या पुढे.
काय त्यांना अचानक चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं. मी गेलेलं किती आता 15-3 आठवडा होत आलं तेव्हापासून नाही. आता तुम्हाला सांगते 2-4 दिवस झाले ह्यांना चक्कर आल्यावाने होते. त्याच्या आधी काय केलं, बसलं बोंबलत. असं काम आहे नवऱ्याचं, काय सांगायचं. बरं आहे.
असू द्या बाबा बहिणी, लई धावपळ मागं मागं चालली आहे, काय सांगायचं, लई धावपळ चालली आहे. जत्रा हे राडा ह्यो राडा ती राडा सगळा गोंधळ सगळा गोंधळच.
गोंधळ गोंधळ होऊन बसला बघा त्यांचा.
काय गोंधळ चाला बाबा, काय सांगायचं.
भात लय भारी केला मी हो.
आजचा मसाले भात आहे बघा झमझमीतच.
काय चाललंय रे योगिता?
त्याला मस्तपैकी असा बनवलेला आहे आम्ही आजचा बेत मसाल्याचा भात. दळा नाही म्हणलं काय करायचं भावा बहिणीनं, या तुम्ही पण जेवण करायला. त्यात एक ना आमची शेजारी पाजारी योग जाऊ मला विचारतात बाळ कसं आहे, पोरगा कसा आहे, लय भारी म्हणलं, लय जॅक एकच नंबर पपडून लय भारी मस्त म्हणलं मस्त. बाळातनीला विचारते ती बाळातीन कशी आहे, म्हणलं हाय आता बाळातनीची जखम बरी होत नाही तवर त्याला पाण्याने तिचं टाक हे भरून येत नाही तवर हे होणारच की. पण काल तिला मी दवाखान्यात घेऊन गेलते हे करायला, पट्टी बदला घेऊन गेलते मी तिला. काय नाही म्हणले मॅडम टाकाय सुकलेला हाय, जरी पट्टी नाही ना लावली तरी चालाय सारखं आहे, काय अडचण नाही असं. तुमच्या दाजीला पण वाढवून ठेवल्या गेलं तिथे गावाकडले कांद्याचे पात. तर ही लय मोठी आहे, बारकी असते ना देशी, लय भारी लागते. मला मसाले भातामध्ये शेंगदाणे आवडतात म्हणून मी शेंगदाणे टाकतो. आता बाजरीचं पीठ आहे बरं का घरात, एक दोन भाकरीचं, पण लय दिवसाचं पीठ आहे ते. आणि बाजरीचं पीठ काय होतं, कडू पडते, कडू भाकरी कडू लागते आणि मग चवीला लागत नाही, बाजरी लगेच कडू पडते असं. काय शेंगदाणे इचून इचून खाल्ल्यावर येतो काय नवरा माझा काय नाही. तर तुम्हाला सांगते काल आले ते माहेरवर ना, काल आले 4-4:30 वाजले यायला काल मला. आपल्या हळूहळू गाडीवर. त्या गाडीची बी हवा जाते. टायर बदलायला ते टायर आहे 1600 रुपयाला. लय खर्च करावा लागतो बाय जुनी गाडी घेतल्यावर. ए आपट मैदाळ खर्च केला, लय खर्च केला बाय गाडीला. खरं सांग, दर आठवड्यात काय ना काहीतरी आहे त्या गाडीचं. असं झालं. आलं बाबा तुमचं दाजी चमचं सगळं तिकडं नेलं त्या
तिकडं सगळं काय की नाही उपयोग नाही.
जत्रा खेत्रा मग पाहुण्या रवळे आलेले. काय ते हेडो काढायचं म्हणजे खाय येत नाही वाहताने भाकरी असल्यावर, पण आपल्या चमच्यानं खायचं. चला वाढवून ठेवला बा जेवा. भात
लय धावपळ मागं श्वास घेतोय जत्रा दिवाळीपासून लय धावपळ.
धावपळ बाय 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 दमलं ग बाय मानावर. लय गोड लागते पात पात खाल्लं.
मग गार करू का? गार करू का भात? लय गरम आहे भात.
कमी सगळं चालू करा. तर काल माहेर वंड आली, राजाचा मोबाईलचा बॅलन्स संपला होता. त्यानं मग मला 500 रुपये घेतला दिला होता.
आणलं का?
मग काय त्याकडे पैसेच नव्हता, त्याला मला पैसे दिल्यावर काय गेला असताना. आता बायका पोरं घरी आले ते म्हणलं काय म्हणलं लागत नाही घरात, हे का नाही? काय मला म्हणला,
लागते सगळं बनवायला. लागते सगळं.
मला म्हणला की अगं म्हणला बॅलन्स कर की मला 199चा. म्हणलं बरं चालतंय, आता कशाला नाही होय म्हणायला, चालतंय म्हणलं कर. तर नाही म्हणलं माझ्याकडे बी नव्हतं खात्यावर, होतं 400-500 रुपये. म्हणलं चालतंय म्हणलं करते. तिथे होते तेव्हाच मी बॅलन्स केला होता. म्हणला की मी बी 199चाच करतोय हा, 1 GB काय 1.5 GB data काहीतरी येतोय जरो. म्हणलं बरं चालतंय. त्याला मी त्याला बॅलन्स तिथं असताना बॅलन्स बी झाला, नेटच चाला नाही त्याचा, नेट चाला नाही त्याला.
नेट रेंज बी नसेल काय नसेल.
म्हणजे ते नाही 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 200 रुपयात त्याला नेट येत नाही. मग तिथं पण मी चेक करून दाखवलं होतं कॉलिंग नेट आणि अजून काहीतरी मध्ये ऑप्शन येतंय, किती दिवसाचं असतंय किती दिवसाचं नसतं. या केला मी भाऊ म्हणा केला की मग सकाळ त्याला स्क्रीनशॉट पाठवला. बघ म्हणलं बाबा सकाळ सकाळ मला पाठवतो फोन, कारण किती कामात जातो म्हणलं लवकर उठतो. चांगला 5:30 5:45 काहीतरी असं फोन आला होता.
मला काय माझं नेट बिचारा काहीच खाणार म्हणला मला बॅलन्स करून द्या. मला म्हणला कसला बॅलन्स टाकलाय का मला तो. म्हणलं कसला बॅलन्स टाकलाय म्हणजे म्हणलं तू टाकायला लागला तसं टाकलाय म्हणलं 200 रुपयाचा बाबा मी 199चा 1 रुपयाचा त्याला बी रिचार्ज घेतला ते घेतला चार्ज 200 रुपये टाकलाय म्हणलं बॅलन्स तुला. मला नेटच आलं नाही कसं काय म्हणलं आता काय माहिती कडे म्हणलं मला. म्हणलं तू टाकायला लागला तेवढा तर म्हणलं मी टाकला तर माझी काय चुकी. ते 300चा टाकला असा परवडला. सगळ्यात दुबळा डुबळ्याचा धंदा चालू झालाय.
काय भाव नेट बी पुराणा आहे, बॅलन्स बी पुराणा आहे महिन्याची महिन्याला.
नेट सुद्धा पुरा नाही. वापरा नाही वापरा उडीचा मोबाईल घेतला हातात वापरला पटाक दिसणं 50 जीबीचं येत आहे.
किती महागाई केली बघा का? किती महागाई केली आहे.
माहिती
लाडकी बहीण लाडकी बहीण चांगला दिवाळीच काढलंय सगळ्या.
त्याला दोष देऊ नाही जमत, बाकीचं आपल्याला माहिती आहे का कोणी महागाई केलंय काय कसं आहे.
बरोबर आहे हो.
हा बाबा म्हणलं बा काय सकाळ सकाळ झालं म्हणलं ह्याला फोन केला मला परत 100 रुपये त्याला नीट केला. काल म्हणलं हे काल दोन
हो गेली.
असं गोंधळ झाला बा, काय सांगायचं. म्हणजे इतका पाटा पाटा कसा ह्याला फोन केला मला.
काय तुम्ही का मच्छर?
हं?
कुठं आहे?
कोथमीर हा मच्छर इतका मोठा असतो का?
मला दिसला तसा मच्छर सारखा मला.
का सकाळचा बी दिसायचं कमी आलं का रातांदळ लागलं नाही तुमच्या?
नाही दिसला बाबा तसं मला म्हणजे मच्छर आहे का म्हणून बाबा.
कोथमिरीला मच्छर म्हणतात ते बघितलं का आता अवघड आहे बाय.
डिगोरे मच्छर आला मोठा.